संग्राम पाटलाचा गुन्हा काय हो? मी कुठल्याही चुकीच्या गोष्टीचं समर्थन अजिबात करणार नाही. आमच्या राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा देशाचे प्रधानमंत्री असतील, त्यांचा सन्मान राखून टीका करणं हे संवैधानिक अधिकार आहे. पण कितपत टीका करावी याला सुद्धा मर्यादा आहे. आणि काही चुकीच्या पोस्ट लिहिले असतील, काही स्टेटमेंट केले असतील, असं ज्यांना वाटतं ते खरंच चुकीचे आहेत का? छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ, त्याच मोदींना छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन सगळ्या महाराष्ट्रानं साथ दिली 2014ला आणि ते प्रधानमंत्री झाले. आज कुणीच उरलं नाही का भाजपमध्ये शिवाजी महाराजांवर प्रेम करणार, त्यांच्या विचारांना प्रमाण मानणार? मग त्यांना शिवरायांची बदनामी का महत्वाची वाटत नाही? का पोलिसांमध्ये जेम्स लेन बद्दल तक्रार दिली जात नाही? फेसबुक वरचीच दोन ओळीची पोस्ट आहे ना, ती कदाचित डिलीट पण करता आली असती. डॉक्टर संग्राम पाटलांनी मोदी हा शब्द घेऊन जी काही टीका केली त्याच्याबद्दल आक्षेप होता. सोशल मीडियाच्या त्यांच्या लोकांनी त्याविरोधात तक्रार केली. भाजपच्या IT सेलने लगेच तक्रार केली की गुन्हा दाखल किंवा त्या सगळी पोलीस यंत्रणा हलते. मग जेम्स डब्ल्यू लेन 2003-4 मध्ये वादग्रस्त पुस्तक लिहितो, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची, आपल्या राष्ट्रमाता जिजाऊंची यथेच्छ त्याच्यामध्ये संतापजनक पद्धतीनं 3-4 पानावर लिखाण केलं जातं. ते पुस्तक आजही 2003 कुठं आणि 2026, आज 20 जानेवारी तारीख आहे, आजपर्यंत ते पुस्तक अजूनही अमेझॉनवर उपलब्ध आहे. माझा साधा सरळ प्रश्न आहे, परंतु प्रत्येक टीकेला जर तुम्ही कायद्याचा आधार धरून जर एखाद्याला टार्गेट करणार असाल तर हे चुकीचं आहे. लंडनवरून डॉक्टर संग्राम पाटील महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जे काही राजकारण चालतं, महाराष्ट्राविषयी द्वेष भावनेने जी काही भूमिका घेतली जाते किंवा महाराष्ट्रातला परिवर्तनवाद, पुरोगामी विचार आणि इतर सगळ्या गोष्टीवर लंडनमध्ये का असेना, परंतु जळगावचा सुपुत्र आपल्या राज्याची किंवा देशाची नाळ तोडलेली नाही. सरकारवर टीका करतात याचा अर्थ त्यांचा काही कुणाशी वैयक्तिक द्वेष आहे का? नेत्यांच्या भूमिकाबद्दल जर भूमिका मांडली तर बिघडलं कुठं? समजा सरकारमधल्या प्रमुख नेत्यांवर भाष्य केलं तर एवढ्या मिरच्या झोंबायची गरज काय? कुणीही कुठल्याही वरिष्ठ नेत्यांवर खालच्या पातळीला जाऊन टीका करू नये, कारण शेवटी ते राज्याचे किंवा देशाचे एक फार मोठे ब्रँड असतात.
परंतु टीका सहन करणं जेवढं सत्ताधाऱ्यांचं काम आहे तेवढंच विरोधकांनी सुद्धा शेलक्या भाषेत टीका करणं हे काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. पण या सगळ्यांपेक्षा डॉक्टर पाटील जरी लंडनवरून सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली आपली भूमिका मांडत असतील तरी सुद्धा ते एक जबाबदार नागरिक आहेत. गेली 12-13 वर्षापासून ते मुलाबाळांसहित जरी परदेशात तिथले रहिवासी असतील लंडनचे, तरी ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये सत्तेचं ध्रुवीकरण झालं, ज्यावेळेस या देशामध्ये पुरोगामी विचारधारेला फाटा देऊन जातीवादी शक्ती बळावल्या गेल्या, ज्यावेळेस वाटलं की इथं खरं तर समता समता आणि समाजामध्ये बंधुता असली पाहिजे, त्यावेळेस इथं जातीवादाच्या चर्चा झाल्या. या सगळ्या गोष्टी डॉक्टर पाटील लांबून सगळं पाहत होते. त्यांनी काही चुकीच्या पोस्ट लिहिल्या असतील, काही स्टेटमेंट केले असतील, असं ज्यांना वाटतं त्या खरंच चुकीच्या आहेत का? एखादं आडनाव वापरलं, समजा शिंदे आडनाव वापरलं तर ते माझ्यासाठी सुद्धा लागू होतं आणि राज्यातल्या किंवा देशातल्या इतर शिंदेना सुद्धा ते लागू होतं. बरं, माझं संतोष शिंदे नाव लिहून जर टीका केली तर माझा तिथं काही फोटो आहे का? एकच संतोष शिंदे या महाराष्ट्रात किंवा देशात आहे का? म्हणजे याचा अर्थ प्रत्येक गोष्ट सत्ताधारी जर वैयक्तिक घेणार असतील तर हे योग्य नाही. आणि म्हणून डॉक्टर संग्राम पाटील ज्यावेळेस लंडनहून भारतात आले त्यावेळेस त्यांना पहाटे 4 वाजता ताब्यात घेतलं आणि ज्या पद्धतीनं टॉर्चर केलं क्राईम ब्रँचने त्यांना मुंबईत त्या ठिकाणी त्यांच्या ऑफिसला घेऊन गेले, चौकशी ही केली, नोटीस दिली वगैरे वगैरे जे काही असेल, मानसिक हरासमेंट केली. त्यांची जी काही चुकी होती, चुकी असेल की नाही त्यांनी क्लेरिफिकेशन दिलं पाहिजे, पण त्यांना परदेशात परत वापस जायचं होतं, ते गप्प बसले. परत आज डॉक्टर संग्राम पाटील आता लंडनला परत वापस निघाले, कारण 8-10 दिवसाचा त्यांचा इथं मुक्काम होता. परत एअरपोर्टवर त्यांना तिथल्या पोलिसांनी किंवा क्राईम ब्रँचने आणि ज्यांना संग्राम पाटील नको होते ते बरोबर वॉच ठेवून होते, कारण शेवटी पासपोर्ट पाहून येणं आणि जाणं या सगळ्यांचं मेन्शन केलेलं तिथं असतं. ते जसे आले किंवा येणार होते हे जसं कळलं होतं तसं जाणार सुद्धा आहेत याची सुद्धा तारीख कळली. परत त्यांना हरासमेंट करण्यात आली. संग्राम पाटलाचा गुन्हा काय हो?
मी कुठल्याही चुकीच्या गोष्टीचं समर्थन अजिबात करणार नाही. आमच्या राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा देशाचे प्रधानमंत्री असतील, त्यांचा सन्मान राखून टीका करणं हे संवैधानिक अधिकार आहे. पण कितपत टीका करावी याला सुद्धा मर्यादा आहेत हे मी जाणतो. मी शेवटी एक कायद्याचा विद्यार्थी आहे. परंतु प्रत्येक टीकेला जर तुम्ही कायद्याचा आधार धरून जर एखाद्याला टार्गेट करणार असाल तर हे चुकीचं आहे. ज्या बापाची मुलं बाळं तिथं वाट बघतायत, ज्यांचं कुटुंब परदेशामध्ये आहे, ज्या व्यक्तीची नोकरी तिथं राम भरोसे आहे किंवा हे गेल्याशिवाय त्यांना तिथं कंटिन्यू करता येणार नाही, डॉक्टर आहेत, भूलतज्ञ आहेत, पुण्यातल्याच बीजे मेडिकल मधून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं होतं. अशा उच्च शिक्षित त्या ठिकाणी एका डॉक्टरला फक्त एका दोन ओळीच्या पोस्टमुळे जर अशा पद्धतीनं हॅरॅस केलं जात असेल तर ते चुकीचं आहे. मी याच्या अगोदर सुद्धा बोललो होतो, कदाचित माझी ती व्हिडिओ तुम्ही काढून पहा. आणि या मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde, Santosh Shinde official या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. डॉक्टर संग्राम पाटलांबरोबर मी मागच्या व्हिडिओमध्ये जेम्स लेनच्या प्रकरणाबद्दल विषय तुलना केली होती, घुसवण्याचा प्रयत्न केला होता. कदाचित तुम्हाला ती तुलना लक्षात आली होती. महाराष्ट्रभर तो व्हिडिओ सगळ्यांनी पाहिला, व्हायरल झाला होता. माझं म्हणणं काय होतं त्याच्यामध्ये, फेसबुकवरचीच दोन ओळीची पोस्ट आहे ना, ती कदाचित डिलीट पण करता आली असती. डॉक्टर संग्राम पाटलांनी मोदी हा शब्द घेऊन जी काही टीका केली त्याच्याबद्दल आक्षेप होता. सोशल मीडियाच्या त्यांच्या लोकांनी त्याविरोधात तक्रार केली. भाजपच्या IT सेलने लगेच तक्रार केली की गुन्हा दाखल किंवा त्या सगळी पोलीस यंत्रणा हलते. मग जेम्स डब्ल्यू लेन 2003-4 मध्ये वादग्रस्त पुस्तक लिहितो, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची, आपल्या राष्ट्रमाता जिजाऊंची यथेच्छ त्याच्यामध्ये संतापजनक पद्धतीनं 3-4 पानावर लिखाण केलं जातं. ते पुस्तक आजही 2003 कुठं आणि 2026, आज 20 जानेवारी तारीख आहे, आजपर्यंत ते पुस्तक अजूनही अमेझॉनवर उपलब्ध आहे. माझा साधा सरळ प्रश्न आहे, जर ते इतकं वादग्रस्त पुस्तक असेल तर मग कुठल्याही भाजपच्या किंवा इतर लोकांच्या छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ, त्याच मोदींना छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन सगळ्या महाराष्ट्रानं साथ दिली 2014ला आणि ते प्रधानमंत्री झाले. आज कुणीच उरलं नाही का भाजपमध्ये शिवाजी महाराजांवर प्रेम करणार, त्यांच्या विचारांना प्रमाण मानणार? मग त्यांना शिवरायांची बदनामी का महत्वाची वाटत नाही? का पोलिसांमध्ये जेम्स लेन बद्दल तक्रार दिली जात नाही? त्यांनी संग्राम पाटलांनी 2 ओळीची पोस्ट लिहिली, त्यांना छळलं. आज किती वर्ष झाली? 22-23 वर्ष झाली जेम्स लेनला भारतात पकडून आणू शकले नाही, त्याच्या पुस्तकावर बंदी आणू शकले नाही. सरकार पंजाचं असो किंवा आजचं असो, सगळे एका माळ्याचे मणी आहेत का? हा माझा साधा सरळ सवाल आहे. आणि माझा अजून एक प्रश्न आहे, आता छत्रपतींबद्दल तुमच्या भावना का त्या ठिकाणी तीव्र होत नाहीत? म्हणजे तुम्हाला छत्रपतींपेक्षा सुद्धा मोदी ग्रेट वाटतात का? आणि जर तसंच असेल तर तुमच्या करणी आणि कथनीमधून तसं दिसतं. अजूनही जेम्स लेनचं ते पुस्तक अमेझॉन वरचं रद्द झालेलं नाही, हे लक्षात ठेवा. सगळ्यात मोठी आणि महत्वाची जमेची बाजू ज्या मुद्द्यावर मला चर्चा करायची आहे, म्हणजे सोशल मीडियातल्या एका फेसबुकच्या ओळीमुळे संग्राम पाटील आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले. त्या डॉक्टर संग्राम पाटलांना किती छळणार, किती त्रास देणार? येताना त्रास दिला, जाताना सुद्धा त्रास दिला. माणूस वैतागून शेवटी निघून गेले ते तिकडं परदेशात आहेत. त्यांच्यावर लक्ष असेल नसेल, त्यांना बोलवलं असेल, पाठवलं असेल, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत. इतका मोठा गुन्हा तर त्यांनी नक्कीच केला नव्हता. चूक केली असेल तुम्ही त्यांना ती चूक उमजून द्या, परंतु त्यांच्याकडे तसे पुरावे असतील. बर ते योग्य अयोग्य या खोलात मी जाणार नाही. माझी एवढीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही जसं डॉक्टर संग्राम पाटलांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करताय, तसं जेम्स लेन याला आरोपीच्या पिंजऱ्यात का उभं करत नाही? ज्या जेम्स लेनला ज्या 12 लोकांनी मदत केली पुण्यातल्या भांडारकर संस्थेने, त्या लोकांना का आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं गेलं नाही? एकालाही अटक झाली नाही हो. म्हणजे निष्ठा कुणाच्या कशा कुठं असाव्यात याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. पण राजकारण आणि सत्ताकारण तुम्हाला जशा पद्धतीनं नाचवता येईल प्रशासन तसं तुम्ही चालवता. याचा अर्थ तुम्हाला ज्यावेळेस त्रास होतो त्यावेळेस तुम्ही तक्रारी देऊन मोकळ्या होता आणि असा छळ करता. पण छत्रपती शिवरायांचे मावळे कित्येक वर्ष झालं तो अपमान सहन करतायत, अजूनही त्या आरोपींना शासन झालं नाही, याच्यावर कोणीच बोलायला तयार नाही. मग माझा मुद्दा असा आहे की वेगळे न्याय काय? आणि डॉक्टर संग्राम पाटील जर या महाराष्ट्राचे सुपुत्र असतील, त्यांनी याच लोकशाहीला प्रमाण मानून असंवेदनशील भाषा वापरलेलीच नव्हती आणि भविष्यात सुद्धा वापरू नये. परंतु जाणीवपूर्वक टार्गेट करणं ही ज्यांची सवय आहे ती अत्यंत वाईट आहे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. येताना संग्राम पाटलांना त्रास दिला काय किंवा जाताना छळ झाला काय, शेवटी सोनम वांगचुक म्हणजे तिकडं लडाखचं नंदनवन झालं पाहिजे, स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळाला पाहिजे, तिथल्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी आणि इतर गोष्टीसाठी प्रगतिशील राज्य झालं पाहिजे यासाठी प्रयत्न करतात. त्यांना जे जेलमध्ये टाकण्यात आलं तर बाकीच्यांचं काय, हा सगळा या पद्धतीचा विचार आहे. आजही ते जेलमध्ये राहून या सगळ्यांना तोंड देत आहेत. लढणाऱ्यांनाच टार्गेट केलं जातं आणि चापलुसी करणाऱ्यांना जवळ घेतलं जातं, मोठ्या पदावर बसवलं जातं. हे अत्यंत वाईट आहे. बाकी जनता सुज्ञ, पण डॉक्टर पाटलांचा म्हणजे महाराष्ट्रात येऊन अशा पद्धतीनं छळ होत असेल तर हे दुर्दैवी आहे असं मला वाटतं. पण कुठल्याही राष्ट्रीय नेत्यांबद्दल किंवा कुठल्याही नेत्याबद्दल खालच्या पातळीवर कुणालाही टीका करण्याचा अधिकार अजिबात नाही आणि त्याचं समर्थन कधीही करू नये, केलं जाऊ नये. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवावं, वैयक्तिक आयुष्य वैयक्तिक ठिकाणी ठेवावं, या मताचा मी ठाम आहे, आजही आहे आणि कालही होतो, उद्या पण राहील. शेवटी आपण लोकशाहीत राहतो, प्रत्येकाचा सन्मान केला पाहिजे. जय शिवराय.